हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी नाश्ता? तर मित्रांनो, आपलं काय म्हणजे जे म्हणजे नाश्ता झाला नाही, चहा पाणी केलेला आहे. तर चहा पाणी केलेला आहे म्हणजे भावा बहिणीनं आता पाणी पण सुटलं होतं, कारण की पहाट पहाट पाणी सुटतं. पण असला जे 3 दिवस जे पाऊस जे चालू आहे मित्रांनो, ते बोलायचं कामच नाही, भरपूरच पाऊस. तर दारात पण भरपूर गुडघे इतका डहू झालता. डहू झालता म्हणल्यानंतर काय केलं, एक आपलं इळूचं लाकूड होतं, इळूचं लाकूड ते आपलं पायपीत घातलं. म्हणजे आपण काय केलं, तर चेंबर जे होता का नाही आपल्या इथं, त्यात आपण पायपी टाकल्या होत्या. पायपी म्हणजे आपल्या पिऊशी पायपा टाकल्या होत्या दारातून. तर 2.5 इंची पाईप आहे मित्रांनो. पण काय होतंय माहीत आहे का, परत त्याला नुसतं पाणी जाऊन जाऊन त्यातली रेती घाण ही अशी माती भरपूर त्या पाईपीत जाम होते. मग पाईप सगाळ चुगाळ कागद गेली की मग ती पॅक होती या. म्हणल्यानंतर भरपूर इथं दारापर्यंत पाणी शेडमध्ये आखेच शिरलं होतं ते पावसाने त्या दिवच्या, तर परवा दिवच्या. अन परत मग शेडमध्ये शिरल्यावर ते मनाने गेलं बरं का रातभर म्हणल्यावर. आणि आज तर असं होतं, रातभर पाऊस चालू होता रातभर, आणि पहाटे सकाळ सकाळ उघडलाय बघा 8:30 वाजता. तर असू द्या, पाऊस बी पडलाच पाहिजे मित्रांनो. आपण पाऊस मी तर तुम्हाला सांगतो, थंड किती बी सहन करू शकतो, पण उन्हाळा आपल्याला सहनच होत नाही. कारण की पाऊस हे थंड हे आपण दोन्ही ऋतू सहन करू शकतोय, पण उन्हाळा मला सहनच होत नाही मित्रांनो. कारण की उष्णता आपल्याला कसली सहन होत नाही. तरी पण तुम्हाला सांगतो का, एवढा पाऊस झालाय तरी फॅन चालूच आहे तर बघा, म्हणजे किती प्रसन्न असं वाटतं बरं का त्याच्यामुळं. तर आपल्या योगिता ताईचं तुम्हाला सांगतो, ते बँकेचं काम जे रखडलेलं होतं ती पण तशी धांदलीतच गेली. कारण की आम्ही 2 वेळेस हेलपाट घातलं, 2 वेळेस हेलपाट घातलं, पण भावा बहिणीनं काय कामच ते झालं नाही. कारण की त्यांना आपण जे दिलं ते कागद, कारण की PAN card, Aadhaar card, bank passbook हे जाहिरात देऊन तुम्हाला सांगतो, परत तिथं आपण हे केलं जनरल खातं करायला, म्हणजे सेविंगमध्ये करायला जनधनचं होतं खातं म्हणल्यानंतर हे करायला लावलं होतं आपण. त्यांना तसं वाटलं, पण त्याला पॅन कार्ड लिंक करायचं होतं, कारण की योग्य ताईचं पेमेंटचं जे विषय जे आहे ते अडकलेलं होतं, त्यामुळे ती पॅन कार्ड लिंक करावं लागत होतं. तरच त्या सरांचा पण फोन आला. सरांचा फोन आल्यानंतर काय ग, होय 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 पोरे होत्या सकाळी मायरो संग खेळायला आलत्या, ते भांडे कुंडे खेळत होती. तर ते बॅग त्यांच्यापाशी एक भांडे कुंडे खेळायचे म्हणल्यानंतर बॅग होती एक फाटकी, तर त्यात तिनं 20 रुपये ठेवलं होतं त्या काय छकुलीनं. मग ती पळत आलते पैसे बघायला हायत का नाही, पण त्याला कोणी हातच लावला नाही. तर जाऊ की त्याला गेले घेऊन.
लेकरांचा खेळ कसा असतो मित्रांनो, बारकी पोरं आहे ती. छकुली म्हणजे थोडीशी यांच्यापेक्षा मोठी आहे, पण मायरू आपली लहान आणि तिची एक बारकी बहीण आहे ती, ती तर तुम्हाला सांगतो मायरू झोपेत आहे तवरच हेलपाट घालते. तर आपलं ते राहिलंच मुद्द्याचं काम मित्रांनो, तर कारण की योगिताईच्या बँकेचं काम, तर ते तर तुम्हाला सांगायचं निम्यातनंच राहिलं. कारण की मग सरांचा फोन योगिताईला आलता, योगिता ताईला फोन आणला नंतर त्यानंतर मग मी तिनं मला केला फोन की असं असं झालंय म्हणून. मग मी म्हणलं मला नंबर त्यांचा पाठव, मी त्यांना कॉल करतो आणि पॅन कार्ड माझ्या मोबाईलला पाठव म्हणलं. जर ती मला म्हणलं मोबाईलवरनं पाठव तर पाठव तू, आणि नसेल तर म्हणलं मग जातो डायरेक्ट मी तिथं. मग बँकेत गेल्यानंतर म्हणतो की आता कसं आहे, बहीण लांब आहे, लांब आहे असं सांगतो म्हणलं तिथं. मग तिथं मी जाऊन ती क्लिअर करून घेतो म्हणलं, कारण की पहिलं तर आपण दिलेलंच आहे त्यांना. मग त्या सरांना फोन केलं, पण ते पण सर ओळखीचंच आपल्या निघलं. त्यानंतर म्हणलं मग काय अडचण नाही, त्यांच्या मोबाईलवर सेंड केलं आपण. आणि त्यांना म्हणलं जरी तुम्हाला तिथे येऊन जरी द्यायचं म्हणलं तरी मी देतो म्हणलं, पण म्हणलं नाही काय तसं, आज मला मोबाईलवर पाठवा. तर मोबाईलला सकाळी त्यांच्या लवकरच पाठवलेलं होतं, मी पाठवलं आणि मग त्यांनी बघितलेलं आहे. मग बघू आता ते होतंय का नाही होतंय. आता ते तर होतंय म्हणले, काय सुद्धा अडचण नाही, होईल. आता ते पूर्ण पण जे फोन होता त्यांना पण सरांना सांगायचं की आम्ही पॅन कार्ड लिंक केलेलं आहे म्हणून, मग तिथून पुढं ते पेमेंट होऊन जाईल असं आपलं सर तर म्हणलं इथलं इंदापूरचं. आणि मग तुम्हाला सांगतो मी पण कुठं मला पण घरनं भाऊ बहिणीनं हल्लो नाही किंवा काय नाही. विषय असा झाला की नाईट आहे तर का दुसरं कुठलं त्वचा रोग आहे तीच काय कळाना. कारण की भरपूर अशाच ठिकाणी तुम्हाला सांगतो 17-18 ठिकाणी असं आलेलं आहे. ते काय दावायला येत नाही मित्रांनो, कारण की जेवढं वर आहे तेवढं मी तुम्हाला दावतो. का इथं हाताला पण आलेलं आहे आणि ती काय बारकं नाही मित्रांनो, असं मोठं मोठं झालेलं आहे चांगलं तळासारखं. आणि एक टूप आपण आणली होती मेडिकलमधून, ती मेडिकलमधून आणली पण त्याने काय होतंय अशी तेलकट खूप पडते आणि उलट ज्यादाच खाजवतंय आणि ज्यादाच ते वाढतंय. त्यामुळं तुम्हाला सांगतो 2 दिवस तर असली माझी बेकारी झाली मित्रांनो, दमच घ्याय ना मला, मला अक्षरशः रडलो मी, कारण की सणच व्हायना आपल्याला ती. आणि तिकडं असं तुम्हाला सांगतो असं लाल नुसतं इंगळासारखंच होतंय ते, लाल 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 नुसतं गऱ्यासारखंच, ते लय खाजिवतंय बघा. आणि खाजिवलं की परत ज्या आग ज्या होते नुसतं चटणी चोळल्यावानी. तर योग्य ताई काय मला म्हणली की ये तू इकडं तुला दवाखान्यात नेते. तर मी म्हणलं बघू आता कसं आहे मित्रांनो, तिकडं पण हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणजे तिला पण म्हणजे तिथं पण त्वचारोग तज्ञ आहेत ना डॉक्टर, पण आता इथं आपल्या इथं पण पळस देवला आहे. तरी काल तिनं तुम्हाला सांगतो मला सोडलं होतं 400-500 रुपये, मग गेलतो मी, पण हॉस्पिटल बंदच होतं आणि ती मोकरच हेलपाटा झाला बघा. मग तिथनं परत त्याला वरावरा करत घरी आलो.
कारण की म्हणलं आता दवाखान्यात जावं तर आपण तुम्हाला सांगतो त्याच्यावर एक आता उपाय पण केलता आपण, कडुनिंबाचा पाला, कोरफड आणि हळद ह्याची पेस्ट करून करून ती लावलं होतं त्याला. त्याने पण थोडीशी खाजखाज राहते बरं का, पण फरक असा पडा ना. पण त्याला तुम्हाला सांगतो इंजेक्शन गोळ्या असं काहीतरी घ्यावं लागेल, कारण की कसलं इन्फेक्शन आहे का का आहे हे आपल्याला पण समजेना. कारण की इथून आधी तर कधी नव्हतंच बाबा आपल्याला तसलं, कधीच नव्हतं तुम्हाला सांगतो मित्रांनो. पण ही जे तुम्हाला सांगतो आता जी वाढत वाढत जी गेलंय का नाही ती भरपूरच वाढलंय. ती तुम्हाला सांगतो पायावर तर तुम्हाला सांगतो पायावर मांडीवरच आहे बघा. आणि एक हिथं का हिथं एक आलेला आहे बघा, केवढं झालंय बघा. मग आता ही बारका आहे का हो का दिसतंय का नाही तुम्हाला, पण हो का ही मोठा आहे असं. पण सण व्हायना मित्रांनो, सण व्हायना म्हणल्यानंतर दवाखान्यातच जायचं आहे हॉस्पिटलला.
जा शेडमध्ये, शेडमध्ये.
हा मग आता आपल्या इथून बी तुम्हाला सांगतो हॉस्पिटल लांब आहे, कमीत कमी 25-30 किलोमीटर अंतरावर आहे बघा. तर त्वचारोग तज्ञ ते पण होरणे डॉक्टर आहेत, एक नंबर असं स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत. मग आता तिथं जाणार आहे आणि तिथं जाऊन आपण बघणार आहे चेक करून काय डॉक्टर म्हणतात काय नाही. मग त्यानंतर कुठल्या गोळ्या कुठले औषध. मग पहिल्यांदा पण आपण घेतो ह्याच्या अगोदर थोडं चालतं तवा, पर <clears throat> त्यावेळेस लय नॉर्मल होतं.
नाही ते नव्हतं ते गचकरण.
हा ती गजकरण होतं, त्या गजकरणासाठी गेलतो आणि त्या गजकरणासाठी गेल्यानंतर मग त्यांनी आपल्याला दिले त्या गोळ्या औषधं, पण त्याच्यावर पण आपलं कव्हर झालं, ते समजाच ओके मध्ये झालं ते. परत त्याच्यावर काय नाही, वर्ष 2 वर्ष काहीच नाही त्याच्यावर. पण परत त्याला ही जी झालं ते दुसरं वेगळंच आहे. ह्याला गोळ्या औषध केलं तर तुम्हाला सांगतो तेवढ्या पुरते फक्त आग राहते आणि परत त्याला तुम्हाला सांगतो हाय चालूच आहे बघा. मग ती सणच व्हायना, त्याच्यामुळं बघू आता जाऊन तिथं हॉस्पिटलमध्ये काय म्हणतात काय नाही डॉक्टर. कारण की आता मला दवाखान्यात गेल्याशिवाय तर भावा बहिणीनं उपायच नाही. कारण की तुम्हाला सांगतो सणच व्हायना ते आपल्याला, सण व्हायना म्हणजे मैंदोळीच तुम्हाला सांगतो रडलोय अक्षरशः मी रडलोय. मला समजावायला मायरून पिंकी हो. रातभर तुम्हाला सांगतो मोठा मुसळधार पाऊस, गोळी नाही औषध नाही काय नाही, आणायला जायलाच कुठे यायना. आणि खाजवं तर चाललेली ना आग आग चाललेली.
कसं होतं माहित आहे, ते पावसामुळं असं वलीमुळे तर जास्त होत,
हा मग तेच की
जास्त खाजवत.
होय की. मग तर त्यामुळं आता तरी योग्य ताईला पण वाईट वाटलं. तिला मी फोटो काढून पाठवलं, म्हणलं हो का असं झालंय, म्हणलं मला सणच पाहिना. तर तिनं रातचा बी प्रयत्न केलता की म्हणली तिथं गोळ्या औषध घ्यायला ही पैसे घे आणि म्हणली जा. पण तिचं सकाळच्याला तिनं पाठवलं. त्यानंतर गाडीत आपल्या पेट्रोल टाकलं, गेलो. मग तरी पण तुम्हाला सांगतो मित्रांनो काय झालं, तिथं पण दवाखाना बंद होता, तिथला काही नंबरही नव्हता आपल्याकडं. तर आता आज सोमवार आहे म्हणल्यानंतर म्हणलं आज जावं आणि बघावं.
आज रविवार म्हणून सगळं.
पळसदेवचा हॉस्पिटल, होरणा हॉस्पिटल, तिथं जाणार आहे मित्रांनो. तर नक्कीच जर तिथं व्हिडिओ काढायला आला तर नक्की टाकेन. चला घ्या सर्वांनी तेवढं काळजी. Bye bye.